या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार असल्याची घोषणा राज्य शासनाच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र एक महिन्यांचा कालावधी लोटला असला तरी शेतकऱ्यांना बोनस संदर्भात अनेक संभ्रम होते. यावर्षी उशिरा धान खरेदी केंद्र सुरू झाल्यानं अनेक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना धान विकलं आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना धान विक्री केलेल्या शेतकऱ्यांना बोनसपासून वंचित राहणार की काय असा संभ्रम शेतकऱ्यांमध्ये होता. अखेर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री यावर माहिती दिली असून ज्यांनी आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर धान्य विकले अशा शेतकऱ्यांना बोनस मिळणार असल्याची माहिती गोंदियाचे पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी दिली आहे. मात्र जिल्हा पणन कार्यालयाला अद्यापपर्यंत या संदर्भात कुठलाही बोनस संदर्भातला जी आर प्राप्त झाला नसल्याची माहिती गोंदियाचे जिल्हा पणन अधिकारी विवेक इंगळे यांनी दिली आहे.
बोनसचं काय इथे व्यवस्था काय तसं झालेलं नाही. वीस हजार रुपये हेक्टरी आपण देत आहोत, त्याच्यामध्ये सगळं इन्क्लुडेड आहे. आणि ते
कुठल्या शेतकऱ्यांना नेमकं ते मिळणार आहे ऑनलाईन?
नाही, ऑनलाईन जे झाले त्यांचंच हे सगळं ऑनलाईन करायचं पद्धत सुरू झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून जे वीस हजार हेक्टरी आपण देत आहोत ते त्यांना मिळेल. जे जे
पण सर, अनेक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना धान विक्री केली आहे.
त्यामध्ये त्यामध्ये संभ्रम आहे सर. त्यामध्ये संभ्रम असा आहे की केंद्रावर धानच विकणे आवश्यक आहे का?
बरोबर आहे ना, नाही तर कुठे ठेकेदाराकडे विकायचं का?
नाही, खाजगी नाही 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 सर, त्याच्यात
म्हणून नाही, नाही ते केंद्रावर जाऊन आपलं जे सोसायटीज आहेत, आपलं फेडरेशन असेल त्याच्यात तिथे जाऊन त्यांनी विकायचं आणि जे ऑनलाईन झालं असेल तिथे त्याला ऑटोमॅटिकली पेमेंट मिळेल, त्यांच्या खात्यात देणार आपण.
त्याच्यामध्ये संभ्रम झालेला आहे शेतकऱ्यांमध्ये sir. Guidance guideline clear नाही.
guidance येईल आता आपल्या माध्यमातून हा विषय मेसेज जाईल ना. आता आपल्याला फेडरेशनकडे विकायचं असेल फेडरेशनकडे विकता येईल, सोसायटीमध्ये द्यायचं असेल सोसायटीमध्ये द्यायचं, आणि ते पैसा आता डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये जाईल अकाउंटमध्ये. हा महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतला.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.